नमस्कार, मी अमोल मोरे Biz Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण अशा चार महत्त्वाच्या आर्थिक घडामोडींवर सविस्तर चर्चा करणार आहोत, ज्या थेट महाराष्ट्र, भारत आणि सामान्य गुंतवणूकदारांच्या भवितव्याशी जोडलेल्या आहेत. सुरुवात करूया त्या बातमीपासून जी सध्या देशभरात नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर चर्चेचा विषय ठरत आहे. स्वित्झर्लंडमधील दावोस येथे सुरू असलेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम परिषदेत महाराष्ट्रासाठी एक ऐतिहासिक, दूरगामी आणि परिणामकारक घडामोड घडली आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार सव्वीसच्या व्यासपीठावर महाराष्ट्र सरकारने तब्बल तीस लाख कोटी रुपयांचे सामंजस्य करार करत जागतिक गुंतवणूकदारांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले आहे. ही घोषणा केवळ मोठ्या आकड्यांची नाही, तर महाराष्ट्राच्या आर्थिक धोरणाचा, प्रशासनाच्या विश्वासार्हतेचा आणि भविष्यातील विकास मॉडेलचा आरसा मानला जात आहे. तीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक ही आकडेवारी ऐकायला मोठी वाटत असली तरी यामागचा खरा अर्थ समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या करारामधून पुढील काही वर्षात सुमारे चाळीस लाख रोजगार निर्मिती होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याचा थेट फायदा राज्यातील तरुण, तंत्रज्ञ, अभियंते, कुशल कामगार, स्टार्टअप उद्योजक आणि सेवा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना होणार आहे. म्हणजेच ही गुंतवणूक केवळ उद्योगांसाठी नसून सामान्य नागरिकांच्या रोजगार आणि उत्पन्नाशी थेट जोडलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दावोसमधील विविध बैठकीदरम्यान ही माहिती दिली. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की हे करार केवळ कागदापुरते मर्यादित राहणार नाही, तर त्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी हा सरकारचा सर्वात मोठा फोकस एरिया आहे. याआधी देशात अनेक वेळा मोठमोठ्या गुंतवणूक घोषणा झाल्या, मात्र त्यातील अनेक प्रकल्प प्रत्यक्षात उतरले नाही. ही टीका कायम होत असताना याच पार्श्वभूमीवर यंदा महाराष्ट्र सरकार अंमलबजावणीवर भर देताना दिसत आहे. या गुंतवणुकीतील एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सुमारे त्र्याऐंशी टक्के गुंतवणूक ही थेट परकीय गुंतवणूक म्हणजेच एफ डी आय स्वरूपातील आहे. एफ डी आय वाढणं म्हणजे केवळ पैसा येणं नाही, तर त्याचसोबत तंत्रज्ञान, व्यवस्थापन, कौशल्य, जागतिक बाजारपेठेशी जोड आणि दीर्घकालीन विश्वासही येतो. America, Britain, Japan, Germany, U A E, Canada तब्बल अठरा देशांमधील नामांकित कंपन्यांनी महाराष्ट्रात गुंतवणूक करण्याची तयारी दर्शवली आहे. ही बाब राज्यासाठी मोठी संधी मानली जात आहे. या गुंतवणुकीचा विस्तार फक्त एक दोन क्षेत्रापुरता मर्यादित नाही. उत्पादन, उद्योग, माहिती तंत्रज्ञान, डेटा सेंटर्स, हरित ऊर्जा, इलेक्ट्रॉनिक्स वाहनं, लॉजिस्टिक, कृषी प्रक्रिया, स्टार्टअप्स आणि सेवा क्षेत्र अशा विविध क्षेत्रांमध्ये ही गुंतवणूक होणार आहे. यामुळे महाराष्ट्राचा विकास एकाच दिशेने न होता बहुआयामी स्वरूपाचा होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. याचा थेट फायदा राज्यातील विविध भागांना होणार आहे.
नागपूर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कोकण आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये मोठमोठे औद्योगिक प्रकल्प उभारले जाणार आहेत. यामुळे केवळ मुंबई पुणे या पारंपरिक औद्योगिक पट्ट्यावरचा ताण कमी होणार असून विदर्भ आणि मराठवाड्यासारख्या भागांना देखील विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यात मदत होणार आहे. ग्रामीण आणि शहरी भागांमधील आर्थिक तफावत कमी होण्यासाठी ही गुंतवणूक अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मागील वर्षाचा दाखला देत सांगितले की मागील दावोस परिषदेत करण्यात आलेल्या करारांपैकी सुमारे पंच्याहत्तर टक्के करार प्रत्यक्ष कार्यान्वित झाले आहेत. ही बाब केवळ आकडेवारी नसून सरकारच्या विश्वासार्हतेचा पुरावा आहे. पारदर्शक प्रशासन, उद्योगस्नेही धोरण, जलद मंजूर प्रक्रिया आणि मजबूत पायाभूत सुविधा यामुळे महाराष्ट्र आज गुंतवणूकदारांची पहिली पसंती ठरत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान देशांतर्गत सराफा बाजारात आज सोने आणि चांदीच्या दरामध्ये मोठी हालचाल पाहायला मिळाली. आंतरराष्ट्रीय बाजारातील संकेत आणि जागतिक आर्थिक घडामोडींचा थेट परिणाम आजच्या दरांवर दिसून आला. आज चोवीस कॅरेट सोन्याचा दर प्रति दहा ग्रॅमसाठी तब्बल एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयांपर्यंत पोहोचला आहे. कालच्या तुलनेत ही दरवाढ तीन हजार रुपयांची नोंदवण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या दरात सातत्याने चढ उतार होताना दिसत आहे. सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय म्हणून सोन्याकडे पाहिलं जात असल्याचं चित्र सध्या निर्माण झालं आहे. याचबरोबर चांदीच्या दरात देखील आज जोरदार तेजी पाहायला मिळाली. आज चांदीचा दर प्रति किलो सुमारे तीन लाख बत्तीस हजार रुपयांपर्यंत पोहोचला असून एका दिवसात तब्बल पंधरा हजार रुपयांची वाढ झाली आहे. लग्नसराई आणि सणासुदीचा हंगाम सुरू असल्यामुळे चांदीची मागणी वाढत असल्याचं तज्ज्ञ सांगत आहे. तज्ज्ञांच्या मते डॉलरमधील चढउतार, अमेरिकेतील व्याजदर धोरणाबाबतची अनिश्चितता आणि जागतिक भूराजकीय तणाव यामुळे गुंतवणूकदार सुरक्षित गुंतवणुकीकडे वळत आहे. दिल्ली, मुंबई, चेन्नई आणि कोलकाता यासारख्या प्रमुख शहरांमध्ये आज सोन्याच्या दरामध्ये थोडाफार फरक दिसून येत असून स्थानिक कर आणि वाहतूक खर्च याचा त्यावर परिणाम होत आहे. याचवेळी आज देशांतर्गत शेअर बाजारात देखील मोठी घसरण पाहायला मिळाली. व्यवहाराच्या सुरुवातीपासूनच बाजारावर विक्रीचा दबाव वाढताना दिसला आणि काही वेळातच सेन्सेक्स खाली कोसळायला सुरुवात झाला. आज सेन्सेक्समध्ये सातशे एकोणसत्तर अंकाची घसरण नोंदवली गेली. दिवसाअखेरीस सेन्सेक्स एक्क्याऐंशी हजार पाचशेच्या आसपास बंद झाला, तर निफ्टी पंचवीस हजाराच्या आसपास व्यवहार करत दोनशे पन्नास अंकाची घसरण नोंदवली गेली. आजच्या सत्रात गुंतवणूकदारांचे अंदाजे सहा लाख कोटी रुपयांचे बाजार भांडवल कमी झाले आहे. या घसरणीमागे प्रमुख कारण म्हणजे विदेशी संस्थात्मक गुंतवणूकदार म्हणजेच एफ आय आय कडून सुरू असलेल्या मोठ्या प्रमाणातील विक्री, बँकिंग, I T आणि मेटल शेअर्सवर याचा मोठा परिणाम झाला आहे.
तज्ज्ञांच्या मते ही घसरण तात्पुरती असून बाजारातील अस्थिरता काही काळ कायम राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान दावोस दोन हजार सव्वीसमध्ये भारताच्या आर्थिक भवितव्याबाबत एक महत्त्वाचे विधान समोर आले आहे. अमेरिकेच्या कार्लाइल ग्रुपचे सहसंस्थापक डेव्हिड रुबेन्स्टीन यांनी भारत लवकरच जगातील क्रमांक एक अर्थव्यवस्था बनू शकतो असा विश्वास व्यक्त केला आहे. सध्या भारताची अर्थव्यवस्था ही चौथ्या क्रमांकावर असून येत्या वीस ते तीस वर्षात भारत अमेरिका, चीन आणि जर्मनीसारख्या मोठ्या अर्थव्यवस्थांना मागे टाकू शकतो असं त्यांनी स्पष्ट केलं. भारतामधील धोरणात्मक सुधारणा, वाढता देशांतर्गत बाजार, तरुण लोकसंख्या आणि तंत्रज्ञानाधारित विकास यामुळे भारताची जागतिक अर्थव्यवस्थेतील भूमिका दिवसेंदिवस मजबूत होत असल्याचं त्यांनी नमूद केलं. एकीकडे दावोसमधील महाराष्ट्रासाठीचे ऐतिहासिक गुंतवणूक करार, दुसरीकडे सोने चांदीचे नवे उच्चांक, शेअर बाजारातील अस्थिरता आणि भारताच्या उज्ज्वल आर्थिक भवितव्याचे संकेत. आजचा दिवस भारतीय अर्थव्यवस्थेसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरलेला आहे. या सर्व घडामोडींचा परिणाम केवळ आज पुरता मर्यादित न राहता येणाऱ्या अनेक वर्षापर्यंतच्या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या आर्थिक वाटचालीवर दिसून येणार आहे. आपल्याला या बातम्या कशा वाटल्या हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, बीज डंकाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.